नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्य निवडणूक आयोगाने एकोणतीस नोव्हेंबरला जारी केलेल्या आदेशानुसार न्यायालयीन अपील दाखल असलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी सुधारित सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. यानुसार काही विशिष्ट प्रभागामधील निवडणूक प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्यात आली असून नव्या कार्यक्रमानुसार पुढील प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सुधारित कार्यक्रमानुसार पालघर नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक एक ब सर्वसाधारण येथील निवडणूक प्रक्रिया सद्यस्थितीत स्थगित करण्यात आली आहे. तथापि नगराध्यक्ष पदाची निवडणूक तसेच इतर सर्व प्रभागातील प्रभाग क्रमांक एक ब वगळून सदस्य पदाची निवडणूक पूर्वानुसार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. याच आदेशाच्या अनुषंगाने वाडा नगरपंचायतीतील प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण येथील निवडणूक देखील स्थगित करण्यात आली आहे. याशिवाय नगराध्यक्ष पदासह इतर सर्व प्रभागातील प्रभाग क्रमांक बारा वगळून सदस्य पदाच्या निवडणुका निश्चित करण्यात आलेल्या कार्यक्रमानुसार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला पार पडणार आहेत. पालघर जिल्ह्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबरला पार पडणार आहेत. निवडणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी व कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पालघर पोलीस दल सज्ज झाले असून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. पालघर जिल्ह्यात पालघर, डहाणू, जव्हार आणि वाडा या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान दोन डिसेंबरला तर मतमोजणी तीन डिसेंबरला पार पडणार आहे. मतदान आणि मतमोजणी शांततामय वातावरणात पार पडण्यासाठी पालघर पोलीस दल सज्ज झाली आहे. मतदारांना निर्भयपणे मतदान करता यावे व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता मोठा पोलीस तैनात करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली एक अप्पर पोलीस अधीक्षक, पाच उपविभागीय पोलीस अधिकारी, आठ पोलीस निरीक्षक, छत्तीस सहाय्यक पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक, चारशे चोवीस पोलीस अंमलदार, दोनशे तीस होमगार्ड, केंद्रीय राखीव दलाच्या तीन तुकड्या, राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या आणि वाहतूक कर्मचारी अशा प्रकारे पोलीस बंदोबस्त असणार आहे. निवडणुकीदरम्यान तीनशे पैकी तीनशे अकरा परवानाधारक अग्निशस्त्र पालघर पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये जमा करण्यात आली आहेत. पालघर जिल्ह्यात नगर परिषद व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका दोन डिसेंबरला होत असल्याने मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजेच एक डिसेंबरला आज रात्री दहा वाजल्यापासून सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार पूर्णतः बंद करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने जारी केले आहेत. निवडणूक प्रचाराच्या बंदी कालावधीत कोणतीही सभा, मोर्चा, जाहीर कार्यक्रम तसेच ध्वनिक्षेपकांचा वापर करता येणार नाही. याचबरोबर टीव्ही, रेडिओ, वृत्तपत्रे, सोशल मीडिया अशा सर्व माध्यमांमध्ये निवडणूक प्रचाराशी संबंधित कोणतीही जाहिरात प्रसिद्ध किंवा प्रसारण करण्यात पूर्णतः बंदी राहील. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.